बदलापूर मधल्या सर्वात मोठ्या दीप उत्सवाला काही क्षणांमध्ये सुरुवात होणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो दिवस अखेर आलेला आहे. काल आपण बघितलं पावसाने हजेरी लावली, त्यामुळे कुठेतरी दीप उत्सव जो आहे आज करावा लागतो आहे. पण तरी सुद्धा बदलापूरकरांचा जल्लोष कमी होत नाहीये, प्रचंड गर्दी झालेली आहे. आणि आज जे आहे आता थोड्याच टायमांमध्ये अर्ध्या तासामध्ये जे आहे दीप उत्सवाला सुरुवात होणार आहे. तुम्ही सुद्धा लवकर या, सेल्फी पॉइंट तयार आहे, रील साठी देखील खूप सुंदर माहोल झालेला आहे. यंदाची वर्षाची दिवाळी कात्रप तलाव याच ठिकाणी साजरी करायची आहे. समाजसेवक आदित्य पाटील सर आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याशी संवाद साधूया आपण. नमस्कार सर.
नमस्ते.
आता थोड्या वेळापूर्वी देखील पाऊस पडला, तरी पुन्हा एकदा नागरिकांचा जल्लोष बघायला मिळतोय.
श्रीराम प्रतिष्ठानची टीम, तिचा उत्साह इतका मोठा आहे की कुठलीही सिच्युएशन येऊ दे त्याच्यावरती काम करून लगेच परत सगळे तयारी करून सगळं आमचा सेटअप रेडी झालेला आहे. दीप उत्सवाला थोड्याच वेळात आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अर्ध्या तासात आपण सुरुवात करणार आहोत. आता तेच सगळे दिवे आपण रेडी करून ठेवत आहोत, वेगवेगळ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि पूर्ण लोक उत्साहात इथे सहभागी होण्यासाठी उत्सुक आहेत. आणि लगेच त्याच्यानंतर पुढे आपले सेलिब्रिटी रवींद्र खोमणे, तू आभाळाचे सिंगर, याच्यासाठी लोक आतुरतेने वाट बघत आहेत. आताही विचारतात आम्हाला किती वेळात चालू होणार आहे, काय, हाच सगळं शेड्यूल विचारतायत. त्यानंतर श्रावणी महाजन यांना ऐकण्यासाठी लोक उत्सुक आहेत. आणि त्याच्यानंतर मेन अट्रॅक्शन जो आहे तो म्हणजे fire show, electric fire show. आणि लास्ट टाइम पण मी तुम्हाला बोललेलो, तलावाची जी लोकेशन आहे ही एखाद्या स्टेडियमपेक्षा स्टेडियमच्या तोडीस तोड आहे. हा व्ह्यू इकडनं वेगळाच मिळेल. सगळी तयारी जोरदार चालू आहे, सगळ्या लोकांचा उत्साह जोरदार आहे. सगळ्यांनी
बदलापूरकरांची इच्छा पूर्ण केली आहे तुम्ही. नवी मुंबई साईडला असे शो बघायला मिळतात, तेच बदलापूर.
हा उत्साह ऍक्च्युली पहिल्या वर्षी आम्ही सुरुवात केली तेव्हा आम्हाला आश्चर्य वाटायचं की अचानक एवढा रिस्पॉन्स, पब्लिक सगळे येते, नागरिक सगळे भेटतायत, नागरिकांना आनंद वाटतोय आणि त्यांचाच उत्साह आणि आशीर्वाद याच्यामुळे श्रीराम प्रतिष्ठान आज एवढ्या पुढच्या लेवलला गेलेला आहे. कधी सेलिब्रिटी येत नव्हत्या, आता सेलिब्रिटी आपण आणतोय आणि सेलिब्रिटी इथे नसल्या तरी इथे उत्साह कायम असतो. इथे कोणत्या वेगळ्या गोष्टीची गरज नाही. इथे त्यांना श्रीराम प्रतिष्ठान म्हणजे एक नातं जुळलेलं आहे, ते नातं एकदम अतूट आहे. तुम्ही बघाल, तुम्हाला एक्सपिरियन्स येईल, वेगळं नातं येते.
सगळ्याच बदलापूरकरांनी या. दादा, काय बोलाल बदलापूरकरांना?
नागरिकांची आता मोठ्या प्रमाणात गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, काल आम्ही रांगोळी मोठी काढली, याच्यापेक्षा मोठी रांगोळी काढली होती, पण काल पाऊसच एवढा जोरात आला की आमची रांगोळी जागेवर राहिली नाही. पण आम्ही पण निश्चय केला होता आज परत रांगोळी काढायची. सगळ्या आमच्या आंब्रेला तुटून गेला होता, सगळ्या छत्र्या तुटला, सगळं डेकोरेशन तुटला होता. पण आम्ही रात्र दिवस काम करून पूर्ण गेट, डेकोरेशन, छत्र्या सगळ्या आम्ही तयार केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता रांगोळी किती मोठी रांगोळी काढलेली आहे. काल याच्यापेक्षा मोठी रांगोळी आम्ही काढली होती. बघू शकता तुम्ही नागरिकांचा रिस्पॉन्स. आता कमीत कमी 500-600 लोक तलावावरती अजून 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 कोणत्याच प्रोग्रामला सुरुवात नाहीये, तरी पण तलावावरती मोठ्या प्रमाणात लोक जमायला सुरुवात झाली. आता तुम्ही बघत असाल तर तुम्ही बाहेर जाऊन बघा, चेअर्सवरती लोकांनी जागा पकडायला सुरुवात केलेली आहे. आणि जी विद्युत रोषणाई आम्ही केलेली आहे, 1 किलोमीटर आम्ही केलेली आहे आणि 1 किलोमीटर आमची जी काल बंद झालेली पूर्ण लाईट चालू करून घेतली. आणि आम्ही निश्चय केला होता ॲट एनी कॉस्ट लाईट सगळ्या चालू करणार आणि पब्लिकला दाखवून देणार. जरी आम्ही किती डॅमेज झाला तरी पण आम्ही परत उभारी घेऊ शकतो.
श्रीराम प्रतिष्ठानची टीम मजबूत आहे, मजबूत आहे.
तुम्ही आता हे बघू शकता, नागरिक किती प्रमाणात सेल्फी काढण्यासाठी आणि रांगोळी बघण्यासाठी यायला लागलेले आहेत. आणि आमचा
नाराज झाले होते, त्यांना वाटलं दिवाळी आता होणार नाही, पण तुमच्यामुळे पुन्हा दिवाळी झाली.
नाही, आता तुम्ही थोड्याच वेळामध्ये जसा आपला जो शो चालू झाल्यानंतर फायर शो जेव्हा आपली स्टार्ट होईल तेव्हाचा माहोल अप्रतिम असणार आहे एकदम. बदलापूरकरांनी कधीही न पाहिलेला असा उत्सव इकडे होणार आहे.
नक्कीच सगळ्या बदलापूरकरांनी यायचं आहे, कात्रप तलावाला यायचं आहे आणि भेट द्यायची आहे. बघा किती सुंदर आयोजन जे आहे आपल्याला बघायला मिळते आणि खरंच अभिमान वाटतो की आपण बदलापूरमध्ये हे सगळं काही बघतोय. बघ, तुम्ही पण या आणि नक्की व्हिजिट करा. जो दीपसंध्याचा कार्यक्रम आहे तो देखील लवकरच चालू होतोय. नवीन नवीन सिंगर जे आहेत, मोठे मोठे सिंगर आपल्याला बघायला मिळणार आहेत याच ठिकाणी. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. ठीक आहे, खूप सुंदर. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.